अ, सर नमस्कार. अ, माझं नाव संदीप मदन साबळे आणि आपण आज अ, खुली चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
अ, तर आपल्या या उद्देश आहे याचा की आपल्या म, वेगवेगळ्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये खूप चांगले शिक्षक शाळा काम करत असतात, पण त्या प्रकाशात येत नाही. तर आपला हा छोटासा प्रयत्न आहे की अशा शिक्षकांचं, अशा शाळांचं काम समोर यावं की जिथे वेगळ्या पद्धतीने जी शिक्षक आहेत ती शिक्षणासाठी वेडावलेली आहे. तर अ, नमस्कार अ, प्रेक्षकांनो, आज आपण अशा शिक्षकांना भेटणार आहोत अ, ज्यांचा हा शिक्षण क्षेत्रातला वीस वर्षाचा प्रवास आहे आणि आज त्यांना एकवीस वर्ष सुरू आहे, जे शिक्षण क्षेत्रात कायम काम करतायत. तर आपण अ, तालुका अ, जळगाव अ, शाळेतील अ, सावखेडा खुर्द या शाळेत आलेलो आहोत आणि ही शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे अ, माझी अ, शाळा सुंदर शाळा या उपक्रमात ही जिल्ह्यामध्ये प्रथम, तालुक्यात दोनदा प्रथम अशी ही शाळा आहे. त्याचबरोबर आयएसओ मानांकन सुद्धा या शाळेला मिळालेलं आहे. अ, तर अ, आपल्यासोबत अ, या शाळेचे मुख्याध्यापक अरुण कुमार चौधरी सर आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. सर, तुमचं सर्वप्रथम तर स्वागत आहे. अ, थोडक्यात माझा तुम्हाला पहिला प्रश्न असेल की तुमचा आतापर्यंतचा प्रवास म्हणजे तुमचं शिक्षण आणि कौटुंबिक पार्श्वभूमी या थोडंसं आम्हाला सांगा.
मी अरुण कुमार देवराम चौधरी या ठिकाणी दोन हजार पाच या वर्षी मी आलो.
बर.
या अगोदर ज्या भागात, आदिवासी भागात मी काम केलं,
हं.
तदनंतर या शाळेत आल्यानंतर दोन हजार पाच या वर्षी गावाची आणि शाळेची नाळ उपक्रमांतून जुळत गेली आणि यातूनच आम्ही वेगवेगळे उपक्रम जे जिल्ह्याला, राज्याला मार्गदर्शक होतील असे दोन हजार चौदा पंधरा या साली आम्ही डिजिटल शाळा ही संकल्पना आपल्या जळगाव जिल्ह्यात राबवली.
हं. बर.
यात चाळीस टॅबलेट मुलांच्या हाती आम्ही दिल्या आणि त्यातून दप्तरमुक्त शाळा ही आम्ही या ठिकाणी साकार केली. दोन हजार चौदा ते दोन अठरा दोन हजार अठरा पावतो आम्हाला या शाळेत आम्ही ई बुक्सने मुलांना शिक्षण दिलं.
बर.
टॅबलेटची आयुष्य हे जसं असतं, चार वर्षानंतर टॅबलेट्स कमी झाल्या, पण तालुक्यातील, जिल्ह्यातील आपल्या सांगितल्याप्रमाणे गुणवत्ता विकास श्रेणी यामध्ये आम्ही अ श्रेणीमध्ये जळगाव जिल्ह्यातून दोन वेळा प्रथम आलो. तदनंतर तालुक्यातून प्रथम आलो आणि माझी शाळा सुंदर शाळा आताच माननीय मुख्यमंत्री यांनी राबवलेला हा उपक्रम, यात आम्ही तालुक्यातून द्वितीय होतो. तर अनेक बक्षिसं, अनेक गोष्टी आम्ही या कालावधीत पाहिल्या. शाळा आणि समाज आणि शिक्षक हे तीन असे अनुबंध आहेत. तर शाळा घडवायची असेल तर उपक्रमांमधून घडत असते.
क्या बात.
आमच्या शाळेत आम्ही विविध उपक्रम आपण पाहतायत की इंटरॅक्टिव्ह बोर्ड असो, प्रोजेक्टर असो, संगणक लॅब असो, सी सी टी व्ही कॅमेरे असो, सतत मुलांना पेपर वगैरे देण्यासाठी झेरॉक्स मशीन असो, या अनेक गोष्टी ज्या समाज माध्यमातून आम्हाला सतत मिळत गेल्या. आणि या सर्व हे या सर्व गोष्टींची साध्य मी एकटा नाही तर आमचं हे टीम वर्क होतं. माझ्यासोबत असलेले माझे असिस्टंट किरण सपकाळे, प्रवीण चौधरी असो, या सर्वांनी ज्या उपक्रमा प्रत्येक उपक्रमाला आणि प्रत्येक गोष्टीतून विद्यार्थ्यांशी आणि समाजाशी हे नातं जोडलं, त्यामुळे आज आमची शाळा तालुक्यात एक वेगळी शाळा म्हणून ओळखली जाते.
बर. क्या बात है सर. तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे सर आणि छान सगळं तुमचं सुरू आहे. याच प्रसंगाला धरून मला तुम्हाला पुढचा प्रश्न विचारावा असं वाटेल की आजपर्यंत तुमचं जे वीस वर्षाचं या शिक्षण क्षेत्रातलं जे काम आहे, त्या शिक्षण क्षेत्राचा अनुभव आणि तुमचा अनुभव आणि शिक्षणाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन, यानुसार तुम्ही शिक्षणाची काय व्याख्या कराल? तुमच्या मते शिक्षण म्हणजे काय?
शिक्षण आपण दोन अधिक दोन चार ही आज म्हणजे आज जर पाहिलं तर पालक डॉक्टर, इंजिनियर वेगवेगळ्या गोष्टी घडवतायत. मुलांना माझा मुलगा डॉक्टर बनला पाहिजे ही महत्वाकांक्षा चांगली आहे, बनलाच पाहिजे.
बरोबर.
पण सर्वात अगोदर शिक्षणाने काय दिलं पाहिजे माणसाला, तर नैतिक मूल्य दिले पाहिजे.
क्या बात.
माणूस उभा राहिला पाहिजे, संस्कृती उभी राहिली पाहिजे, देश उभा राहिला पाहिजे आणि त्यासाठी नैतिक मूल्य ही मुलांमध्ये राबवली गेली पाहिजे.
फार सुंदर व्याख्या केली सर तुम्ही. खरंच नैतिकतेची जोड जर शिक्षणाला असेल तर विद्यार्थी घडेल, माणूस घडेल आणि माणूस चांगला घडला तर समाज घडेल आणि समाज घडला की पुढे सगळी साखळी अशी घडत जाईल आणि देश एक चांगला निर्माण होईल. यात खरंच मोठा हातभार लागेल जर शिक्षणाला नैतिकतेची जोड असेल तर. तुम्ही छान सांगितलं. यालाच धरून मला जसं सर तुम्ही सांगितलं की विद्यार्थी घडतात, या सगळ्या प्रवासात आपल्या शाळेत किंवा गावातून जिल्हा परिषद शाळेतून घडलेला विद्यार्थी आज कुठल्या तरी चांगल्या पदावर काम करतो, एक अधिकारी आहे, असे काही आपल्याकडे उदाहरणं आहेत का?
हो, जर आमचे माजी विद्यार्थींमधून नायर हॉस्पिटलला डॉक्टर आहेत, पाटील सर ते सुद्धा आहेत.
क्या बात,
मी माझ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर सांगितलं तर आज गावातून चार ते पाच डॉक्टर आहेत आणि सात ते आठ इंजिनियर आहेत आणि चांगल्या ठिकाणी चांगल्या पदावर ते काम करत आहेत. आणि मी मागेच सांगितल्याप्रमाणे की मुलगा मुलं आजच्या स्पर्धात्मक युगात टिकायला पाहिजे म्हणून माझ्या विद्यार्थ्यांवर आम्ही नवोदय असो, शिष्यवृत्ती परीक्षा असो, एम टी एस असो, या माध्यमातून स्पर्धात्मक विद्यार्थी घडवण्याचा आमचा प्रवास असतो, कयास असतो आणि त्यानुसार आम्ही अगोदरपासून काम करत आलेलो आहोत.
क्या बात आहे सर. खरंच म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की आपण म्हणतो की या जिल्हा परिषद शाळेतून अनेक अधिकारी घडले आहेत आणि ते तुमच्याकडे एवढा मोठा आकडा आहे. खरंच जिल्हा परिषदचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. यालाच धरून सर मला पुढचा असा प्रश्न विचारायचा की तुम्ही जेव्हा विद्यार्थी दशेत होते आणि तिथून जो प्रवास सुरू झाला, म्हणजे पुढं कसं आपण म्हणतो की तुझं स्वप्न काय, तर खरंच तुमचं एक शिक्षक बनायचं स्वप्न होतं की या प्रवासाकडे तुम्ही कसे वळाले, मग एक शिक्षक म्हणून तुम्ही कशी सुरुवात केली, काय सांगाल?
मी माझा तसा जन्म, माझं नाव जसं अरुण कुमार आहे, माझा जन्म अरुणाचल प्रदेश म्हणजे चीनच्या सीमेवर माझा जन्म झालेला आहे.
हां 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 म्हणजे खरंच जन्म झालेला आहे.
खरंच जन्म झालेला आहे.
क्या बात आहे. हां
माझे वडील हे मिलिटरीत सैनिक होते.
बर.
लहानपणापासून मला देशभक्तीचं कडू तर घरातून मिळालंच, पण स्वाध्याय परिवारामुळे बोलण्याची माझ्या जी हे होती त्याच्यातून मला एक वाटलं की ज्याप्रमाणे या देशात चाणक्य, द्रोणाचार्य, वशिष्ठ, भारद्वाज असे अनेक जमदग्नी, परशुराम या गुरूंची जी साखळी आहे त्यात मी सावित्रीबाई फुले, महात्मा फुले या सर्वांचा एक आदर्श डोळ्यासमोर होताच.
अच्छा. हम्म. हम्म.
आणि माझ्या काळात मी सांगू इच्छितो की एमबीबीएसचं ज्याप्रमाणे आज पर्सेंटाईज असतं त्याचप्रमाणे आमच्या वेळेस डीएडचं पर्सेंटाईज असायचं.
हम्म.
त्यामुळे डीएड करताना एक अभिमानाची बाब होती. आणि शिक्षक म्हणून काम कोण चांगलं करू शकतं, तर ज्याला आपण जे काम करतोय ते काम करताना आनंद वाटतो. आणि आनंद केव्हा वाटतो की जे क्षेत्र मी स्वतः निवडलं असेल.
अच्छा,
म्हणून मी स्वतः निवडलेलं क्षेत्र आहे, त्यामुळे मी आनंदाने आणि झोकून काम करत असतो.
क्या बात आहे सर. तुकाराम महाराजांच्या फार पंक्ती आहे सर, कामाचा ध्यास लागला की कामाचा त्रास होत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीचं क्षेत्र निवडल्यामुळे तुम्ही जे काम आवडीने करतोय त्यात आपल्याला आनंद मिळतोय आणि जे आनंदाने काम केलंय ते काम सुद्धा चांगलं होतं आणि ते दिसतंय तुमच्या कामातून की तुम्ही जसं म्हणताय की मी माझ्या इच्छाच होती की मला शिक्षक व्हायचं आणि म्हणून मी शिक्षक क्षेत्रात शिक्षण क्षेत्रात आलोय. तर छान आहे, तुम्हाला जे बाळकडू मिळालं घरातून आणि त्यात तुम्ही पुढे ते जपलंय आणि एक नाव पुढे केलंय. तर मला यालाच धरून एक प्रश्न विचारायचा आहे सर. समजाच तुम्हाला एक अशी संधी मिळाली किंवा एक शिक्षक म्हणून तुम्हाला असं कधीतरी डोक्यात विचार आला असेल की शिक्षण क्षेत्रात हे बदल हवे आहे किंवा हे माझी कल्पना आहे, ही संकल्पना ही राबवली तर शिक्षण क्षेत्रात बऱ्यापैकी बदल होऊ शकतो. तर असल्या काही अ, तुरळक किंवा काही अ, गोष्टींचा तुम्ही इथं उल्लेख करू शकता की ज्या अशा संकल्पना आहेत त्यामुळे शिक्षण क्षेत्रात बराच बदल किंवा एक विद्यार्थी घडवण्यासाठी त्या हातभार लावू शकतील, अशा काही संकल्पना तुमच्या डोक्यात आहेत का?
शिक्षण क्षेत्रात आधुनिकता आणि पारंपरिकता या दोघांची जोड घेऊन शिक्षण चाललं पाहिजे.
हं.
आज आधुनिकतेचे बोट धरून आपण निघतोय तर पारंपरिकता सुटून जाते आणि पारंपरिकता धरली तर आधुनिकता सुटून जाते.
हं. हं.
मला असं वाटतं डिजिटल शिक्षण, मोबाईलद्वारे शिक्षण, ई बुकद्वारे शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं आहे स्पर्धात्मक युगासाठी. पण त्याचबरोबर मुलांना काही ज्या गोष्टी असतात त्या कृतीद्वारे शिक्षण, जसं की आज आपण पाहतोय समाजामध्ये की छडी लागली की पालक म्हणतो माझ्या मुलाला मारायचं नाही, हे चुकीचं आहे.
हं. नाही. पण आधी आपल्याकडे होतं की छडी लागे छमछम विद्या ये घम.
तर आज आम्ही विद्यार्थ्यांना हात सुद्धा लावू शकत नाही. याला कारण काय आहे की समाजमन हे बदललेलं आहे. म्हणून विद्यार्थ्यांशी जर कारण जर धाक नसला तर विद्यार्थी त्या कृती त्या गोष्टी करायला आळसतात.
बरोबर.
म्हणून मला असं वाटतं की आधुनिकतेची कास धरताना ज्याप्रमाणे इंटरॅक्टिव्ह बोर्ड, प्रोजेक्टर, कम्प्युटर हे शिक्षण गरजेचं आहेच, हे शिक्षण दिलं गेलंच पाहिजे, पण त्यासोबत शिक्षकाला काम करू देण्याची सूट असली पाहिजे.
अच्छा.
म्हणजे आज जर पाहिलं तर आम्ही ऐंशी टक्के लेखन कामामध्ये, क्लेरिकल कामांमध्ये अटकून गेलेलो असतो. त्याचप्रमाणे जे मोबाईलवर विविध ॲप असतात त्या ॲपद्वारे सुद्धा आपण आपल्या ॲप, आपलं जे ॲप आहे विनोबा ॲप, त्याचा सुद्धा मी एक संदर्भ घेऊ इच्छितो की आम्ही बरेच उपक्रम त्या ठिकाणी आमचे त्या ठिकाणी टाकत असतो आणि त्याच्यातून आम्हाला राज्यातील, जिल्ह्यातील वेगवेगळ्या उपक्रमांचा अभ्यास त्यातून होऊन अजून काय चांगलं करता येईल त्यातून आम्हाला शिकता येत असतं.
हं, हं. हां. सादर. क्या बात है sir. Thank you, thank you sir. खरंच ही वस्तुस्थिती आहे आणि पण तरीही या सगळ्या याच्यातनं अ, तुम्ही सगळे शिक्षक किंवा जे शिक्षण क्षेत्रात काम करतायत ते शिक्षण क्षेत्रात बदल घडू पाहतायत, त्यांची तळमळ आहे. काही तुमच्यासारखे वाखाणण्याजोगे शिक्षक आहेत, हिरे आहेत की ते अ, विद्यार्थ्यांसाठी त्यांची तळमळ आहे, ते करतायत आणि त्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. अ, यालाच मला एक प्रश्न विचारायचा सर, तुम्ही छान सांगितलं की आम्हाला असं हे सगळ्या गोष्टी सुरू आहेत, तर मला एक म्हणायचं की एक शिक्षक कसा असावा तुमच्या दृष्टिकोनातून, किंवा तुम्ही एक शिक्षक आहेत तर एक शिक्षक का कसा असावा, त्यांनी त्याच्यामध्ये कुठले गुण असावे, काय तुम्ही सांगाल, एक शिक्षक कसा असावा?
शिक्षक जिज्ञासू असला पाहिजे,
क्या बात.
शिक्षक शिकणारा असला पाहिजे.
हं.
आपण एक म्हणतो, मुश्किलें आएगी आने दो, सागर में तूफान उठने दो, हमें रुकना नहीं, हमें झुकना नहीं.
क्या बात. नाही नाही.
मला वाटतं की शिक्षक नवीन शिकणारा असला पाहिजे. तो जेवढं शिकत जाईल तेवढं तो देत राहील.
हम्म, हम्म. अच्छा.
म्हणून शिक्षक हा शिकणारा आणि त्याच्यात ज्या कमतरता आहेत त्याची आत्मनिरीक्षण करून, त्याची ओळख करून त्याने मुलांमध्ये बदल घडवण्यासाठी सतत शिकत राहिला पाहिजे, हे मला वाटतं.
म्हणजे त्यांनी अ, न थांबता ते सतत त्याचा शिकण्याकडे प्रवास असला पाहिजे. कारण आपण जसं म्हणतो की थांबलेलं पाणी डबकं होतं, वाहतं पाणी निर्मळ होतं. तर आपण एक सतत अ, वाहत वाहत राहिलं पाहिजे चांगल्या प्रवाहामध्ये. छान सर, तुम्ही फार चांगली गोष्ट सांगितली. मला हेच विचारायचं आहे सर, तुमचा जो प्रवास होता म्हणजे एक शिक्षक म्हणून आणि मुख्याध्यापक, ह्या जो प्रवास आहे या प्रवासात अ, काय चांगल्या गोष्टी घडल्या आणि तुमचा हा प्रवास कसा होता, यामध्ये तुम्हाला काय आव्हाने आली, थोडक्यात काही सांगू शकाल का?
आज एकोणतीस वर्षाच्या या जबाबदारीत जर पाहिलं तर आव्हान एक असतं की तुमच्या समोर जो विद्यार्थी आलेला आहे हा विद्यार्थी एक चांगला माणूस घडून गेला पाहिजे.
क्या बात.
हे शिक्षकाच्या सर्वा शिक्षकाच्या समोरचं सर्वात मोठं आव्हान आहे. आणि आज जेव्हा मी माझ्या विद्यार्थ्यांकडे पाहतो त्यावेळेस त्याच्या दृष्टिकोनातून मी शिक्षक आहे का, कारण तो झुकला माझ्या समोर तर मी समजेल की मी बरोबर याच्यावर होतो.
हम्म. अच्छा.
आव्हानं जर म्हटली तर डिजिटल शाळा करताना, I S O शाळा करताना, जिल्ह्यातून दोन वेळा येताना, नंबर म्हणजे आज द्वितीय क्रमांकाने येताना, तालुक्यातून दोन वेळा येताना, आदर्श शिक्षक पुरस्कार घेताना, या सर्व बाबी माणसाचा कस लावून घेत असतात. कारण असं म्हणतात की परिसर जवळ जर लोखंड राहिलं तर सोनं होत असतं.
सोनं होत. खरंय.
शिक्षक जर घडवणारा असला तर विद्यार्थी घडत असतो. आणि कोणतीही गोष्ट फुकटमध्ये भेटत नाही. गीतेचं एक गीतेचं एक स्लोगन आहे, काम करीत जा, हाक मारीत जा, मदत तयार आहे. समाजाने त्याच उद्देशाने आम्ही जे जे काम करत गेलेलो आहे त्या हेतूने, जो हेतू ठेवून आम्ही काम केला त्याच याच्याने मी आज सांगतो तर दहा ते बारा लाख रुपये मी या गावातून मिळवले. कशाच्या याच्याने? काम करीत जा, हाक मारीत जा, मदत तयार आहे.
क्या बात है, क्या बात है. खरंय सर, तुम्ही अं, हाक दिली तर लोकांना कळेल तुमचं काय समस्या आहे आणि त्याच्यावर काय हे निघेल. तर तुम्ही हाक नाही दिली तर ते कसं कळणार? छान सांगितलं सर. मला याचाच पुढे एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या ह्या सगळ्या प्रवासात आपण जसं प्रत्येकाच्या आयुष्यात असे काही क्षण असतात ते कधीच विसरू शकत नाही, त्याला अविस्मरणीय क्षण म्हणतो. तर तुमच्या या वीस वर्षामध्ये या शिक्षण क्षेत्रातल्या सेवेत असा काहीतरी एक आनंदाचा क्षण असेल ते तुम्ही कधीच विसरणार नाही. मग तो शाळेतल्या एखाद्या विद्यार्थ्यांनी काहीतरी चांगलं कार्य केलं असेल किंवा त्याचा नंबर कुठेतरी आला असेल, असा काही क्षण आहे का तुमच्या आयुष्यात जो कधी तुम्ही विसरू शकणार नाही?
जर म्हटलं तर दोन क्षण असे येतील.
अच्छा.
एक माझ्या शाळेच्या बाबतीत, ज्यावेळेस शाळा जळगाव जिल्ह्यातून I S O झाली त्यावेळेस जिल्ह्यातील अनेक अधिकारी माझ्या शाळेत आले.
हं.
तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी लगभग दीड हजार शिक्षक आणि अधिकारी जळगाव जिल्ह्यातले सर्व या ठिकाणी पूर्ण ग्राउंडवर होते. त्यावेळेस त्यावेळेस असलेल्या शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलं की शिक्षक काय सांगतो याला महत्व नाही, तुम्ही गावात जा, गावातील लोक काय सांगतात याला महत्व आहे.
अच्छा. त्याच्यावर
आणि ज्यावेळेस सर्व लोक गावात गेली आणि गावातून या ठिकाणी आले, त्यांना आमचे उपक्रम, आमच्या शाळेविषयी केलेल्या गोष्टी त्यांनी स्वतः सांगितल्या, त्या तो माझ्या जीवनातला एक आनंदाचा क्षण होता. तदनंतर मी सांगू इच्छितो की माझी जी विद्यार्थी आहेत की उमा देवानंद, नंतर आशिष, ह्या मुलांनी ज्यावेळेस डॉक्टर म्हणून त्यांनी त्या क्षेत्रामध्ये डॉक्टरकीच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रवेश मिळवला, तर हा एक शिक्षकासाठी त्याचं एक प्रमाणपत्रच असतं की तुम्ही केलेल्या गोष्टींचे पोचपावतीच असते.
पोचपावती
हे हा आनंदाचा क्षणच आहे. म्हणून मला वाटतं की शिक्षकातला आनंदाचा क्षण कोणता, तर त्याचा विद्यार्थी जेवढा उंच जाईल ते तोच त्याचा आनंदाचा क्षण.
उंच जाईल तेच त्याच्यासाठी सगळ्यात अभिमानाचा. खरंय सर. आपण शेवटाकडे जाऊयात. शेवटचा प्रश्न म्हणूयात. या सगळ्या प्रवासात किंवा हे सगळं काम करत असताना विद्यार्थी दशेपासून आतापर्यंत ह्या सगळ्या याच्यासाठी तुम्हाला कुठलं प्रेरणा मिळाली? मग ते तुमची फॅमिली असू शकते, एक पुस्तक असू शकतं, कुणाचे चार शब्द असू शकतात. तर हे काय सांगाल याबद्दल? तुमच्या या रहस्यामागे कुठलं पुस्तक असेल तर त्या पुस्तकाचा उल्लेख करावा, कुठलं एखादं नातं असेल तर त्या नात्याचा उल्लेख करावा, किंवा जे काही तुम्हाला प्रेरणा दिलं त्या प्रेरणाविषयी एखाद्या शिक्षकाची तुमच्या विद्यार्थ्या दशेतील एखाद्या शिक्षका तुमच्या कौतुकाची थाप दिली असेल आणि ती प्रेरणा ठरली असेल तर काय सांगाल या रहस्य?
प्रेरणा म्हणून मी सांगेल की माझे वडील जे इंक्यांग अरुणाचल प्रदेशच्या सीमेवर होते, चायना बॉर्डरवर. मी ज्या वेळेस जॉबला लागलो, मी आदिवासी विभागामध्ये नोकरीला लागलो सर, तर तिथे शैक्षणिक गुणवत्तेच्या बाबतीत चलता आहे,
हा.
तुम्ही घरी राहिले कोणी बोलणार नाही.
अच्छा.
मग अशा वेळेस एक दोन वेळेस मी सुद्धा घरी राहिलो सर. त्यावेळेस माझ्या वडिलांनी एक विचार मला सांगितलं की तू घरी राहायला काही फरक नाही, पण असाच जर मी बॉर्डरहून घरी येऊन गेलो तर काय फरक पडेल?
हं. क्या बात. खूप मोठा फरक.
या समाजाचं, या देशाचं मी काहीतरी देणं राखतो आणि जर करायचं नसेल तर नोकरी सोडून दे. माझ्या वडिलांचं हे वाक्य आणि त्यांनी जी शिस्तप्रियता होती हीच माझ्यासाठी प्रेरणादायक होती आणि माझे प्रेरणास्त्रोत होती. काम करण्याची जी प्रेरणा मिळाली ती माझ्या वडिलांपासून आणि हा जो समाज आहे या समाजाने मी जे काम केलं त्या कामाची पावती मला दिलीच. मी या एकोणतीस वर्षामध्ये मी तुम्हाला सांगितलं की सहज चौदा पंधरा लाख रुपये जमा करणं, चाळीस टॅबलेटची चाळीस टॅबलेट घेऊन ही शाळा डिजिटल करणं, कम्प्युटर लॅब शासनाची कोणतीच नद मदत नसताना आम्ही हे उभं केलेलं आहे. डिजिटल शाळा, I S O शाळा, नंतर गुणवत्ता श्रेणीमध्ये या गोष्टी या गोष्टी आम्ही समाजाच्या याच्या माध्यमातून उभ्या केलेल्या आहे. म्हणून माझ्यासाठी प्रेरणास्रोत माझे वडील आणि माझा हा समाज आहे.
क्या बात. Thank you sir. आपण आता निरोप करूयात. अ, तुम्ही फार छान चर्चा झाली आणि त्यातनं तुमचं व्यक्तिमत्व कळालं की एक शिक्षक काय करू शकतो. तर तुमचं काम खरंच अफलातून आहे आणि ते तुम्ही असंच सातत्याने तुम्हाला जे बाळकडू मिळालं, प्रेरणा मिळाली आणि जे तुमचं ध्येय आहे की मला विद्यार्थी घडवायचे ते घडत राहावे आणि या सेवेमधून अनेक विद्यार्थी समाजाला सृजन असे नागरिक मिळत, यासाठी तुमच्या पुढील शैक्षणिक आणि सेवेच्या उर्वरित सेवेसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.